असे साडीवर मिळणारे जे ब्लाऊज पीस असतात ते खूप पातळ असतात आणि त्याचं ब्लाऊज आपण शिवत नाही, तर असे ब्लाऊज आपल्याकडे पडून असतात. पण ह्या ब्लाऊजचं करायचं काय, तुम्हालाही प्रश्न पडलेला असेल तर तुमच्या प्रश्नाचंच उत्तर घेऊन आज मी आलेली आहे. खूप सुंदर असं ऑर्गनायझर आपण ह्या ब्लाऊज पीसपासून तयार करणार आहोत. हे पूर्ण ब्लाऊज पीस आपल्याला इथे लागणार आहे. तर ब्लाऊज पीसला शॉपिंग बॅग लावायची आहे. तर इथे फक्त तुम्हाला कापडी शॉपिंग बॅग तुम्ही याला लावू शकतात. तर मी कपड्याला शॉपिंग बॅग जी आहे ती लावून घेतलेली आहे, सगळ्या बाजूने शिवून घेतलेलं आहे. मध्ये सुद्धा आपल्याला 2-3 टिप ज्या आहेत त्या मारून घ्यायच्या आहेत, म्हणजे कपडा जो आहे तो व्यवस्थित सिक्युअर होईल. तर याचं मेजरमेंट जे आहे ते 13 बाय 23 इंच याचं मेजरमेंट आहे. त्यानंतर अशा पद्धतीने फोल्ड करायचं, ज्या साईडने 13 इंच आहे त्या साईडने असं फोल्ड करायचं. इथे असं सेंटर मार्क करायचं. सेंटर मार्क करून आपल्याला इथे सरळ एक लाईन ओढून घ्यायची आहे खडूच्या मदतीने. तर अशा पद्धतीने एक लाईन ओढून घ्यायची आणि ही लाईन आपल्याला कट करून घ्यायची आहे. तर याचे दोन पार्ट आपले वेगवेगळे करायचे आहेत. इथे पूर्ण तुम्हाला जो ब्लाऊज पीस असतो तो लागतो, साडीमध्ये जेवढाही ब्लाऊज पीस असेल तेवढा. त्यानंतर मी एक ट्रान्सपरंट शीट घेतलेला आहे आणि हे तुम्हाला इझिली स्टेशनरी शॉपमध्ये मिळून जाईल. बुक्सला लावतात ते तुम्ही घेतले तरी चालेल. तर याचं मेजरमेंट जे आहे ते 8 बाय 23 इंच आहे. तर तुम्ही हे जे प्लास्टिक आहे ते तुम्ही जुन्या साडी कवरचं सुद्धा वापरू शकतात. तर इथे यावरती आपल्याला ठेवायचं आहे एक पीसवरती ठेवून सरळ शिवून घ्यायचं. त्यानंतर असं फोल्ड करायचं आणि अशा पद्धतीने फोल्ड करूनच आपल्याला टॉप स्टिच करायचा आहे. कपड्यावरती शिवायचं आहे आपल्याला टॉप स्टिच करताना. त्यानंतर जो दुसरा पीस आहे तो प्लास्टिकवरती ठेवायचा आणि असं सरळ शिवून घ्यायचं. जर तुमच्याकडे प्लास्टिक नसेल तर तुम्ही सिंगल एवढा कपडा वापरला तरीही चालेल, पण प्रत्येकाकडे साडी कवर असेलच. तर दुसऱ्या बाजूला सुद्धा मी टॉप स्टिच करून घेतलेला आहे आणि हा सिंगल पीस आपला तयार झालेला आहे. त्यानंतर आपल्याला झीप लावायची आहे. तर झीप लावण्यासाठी इथे आपल्याला प्लास्टिकच्या बाजूला इथे 1 इंचावरती असं मार्किंग करायचं कपड्यावरती. जिथे टॉप स्टिच केलेलं आहे तिथून आपल्याला 1 इंचावरती असं मार्किंग करायचं आहे सरळ. तर इथे झीप लावण्यासाठी आपण मार्किंग करत आहोत आणि ही मार्किंग लाईन जी आहे ते आपल्याला कट करून घ्यायची आहे. तर 23 इंचाची आपल्याला इथे झीप लागेल. तर 23 इंच न घेता आपल्याला 1 इंच एक्स्ट्रा जी झीप आहे ती घ्यायची आहे. म्हणजे रनर लावण्यासाठी थोडासा आपल्याला चेन जे आहे रनर जे लावताना चेन लागते. त्यानंतर इथे आपल्याला सरळ कपड्यावरती चेन ठेवायची आहे सरळ आणि असं शिवून घ्यायचं आणि टॉप स्टिच करून घ्यायचं आहे. तर मी इथे टॉप स्टिच करून घेतलेलं आहे. त्यानंतर चेन जे आहे ते दुसऱ्या पीसवर ठेवायची सरळ आणि इथे आपल्याला टॉप स्टिचसुद्धा करून घ्यायचं आहे आणि शिवूनसुद्धा घ्यायचं आहे. तर हा पीस मी तयार केलेला आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला एक रनर टाकायचा आहे. तर रनरचा मी स्पेशल व्हिडिओ बनवलेला आहे, रनर झीपमध्ये कसं टाकायचं त्याचं. तर इथे मी एक रनर वापरते, तुम्ही 2 रनर इथे वापरले तरी चालेल. इथे फक्त तुम्हाला 5 रुपये खर्च करायचा आहे. ट्रान्सपरंट शीट तुमच्या घरातच असेल तर आणि शॉपिंग बॅगसुद्धा तुमच्या घरातच असेल. त्यानंतर याचं पूर्ण जे मेजरमेंट आहे तेवढा आपल्याला पीस लागणार आहे.
तर माझा जो पीस आहे तो 20 बाय 23 इंचाचा तयार झालेला आहे. त्यानंतर मी इथे कपड्याला जो आहे तो शॉपिंग बॅग लावून सगळ्या बाजूने शिवून घेतलेला आहे. याचं मेजरमेंट जे आहे ते 20 बाय 23 इंच मी घेतलेलं आहे. जेवढा तो पीस तयार होईल हा पीस तेवढाच आपल्याला दुसरा पीस सिंगल तयार करून घ्यायचा आहे, कपडा आणि शॉपिंग बॅग जॉईन करून. त्यानंतर आपण जो प्लास्टिक जोडलेला होता तो पीस घ्यायचा आणि सगळ्या बाजूने शिवून घ्यायचा आहे. सरळ कपड्यावरती सरळ कपडा ठेवून मी हा जो पीस आहे तो शिवून घेतलेला आहे एकावरती एक ठेवून. त्यानंतर इथे कॉर्नरवरती आपल्याला 3.5 बाय 3.5 इंचाचा असा बॉक्स तयार करायचा आहे आणि आपल्याला चारही कॉर्नर आपल्याला 3.5 बाय 3.5 इंचाचे बनवून घ्यायचे आहेत चारही बाजूने. तर मी चारही बाजूने 3.5 बाय 3.5 इंचाचे हे कॉर्नर तयार करून घेतलेले आहेत आणि हे कॉर्नर आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. खूप सोपं आहे हे ऑर्गनायझर बनवायला. तुम्ही असे ऑर्गनायझर बनवून विकूसुद्धा शकतात. खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला हे दाखवलेलं आहे. तर इथे फक्त तुम्ही कापडी शॉपिंग बॅग वापरा. तर कॉर्नर जे आहे ते मी सगळ्या बाजूने कट करून घेतलेले आहे. त्यानंतर हे कॉर्नर अशा पद्धतीने पकडायचे आणि ते शिवून घ्यायचं. सगळे बॉक्स कट करून मी अशा पद्धतीने कॉर्नर पकडून हे असं शिवून घेणार आहे. तर व्यवस्थित असे कॉर्नर पकडायचे आणि इथे सरळ शिवून घ्यायचं. चारही कॉर्नर जे आहेत ते व्यवस्थित असे पकडायचे आणि सगळे कॉर्नर आपल्याला शिवून घ्यायचं आहे. तर मी ते कॉर्नर सगळे शिवून घेतलेले आहे. बघू शकता इथे तुम्ही पायपिंगसुद्धा करून घेऊ शकता. त्यानंतर इथे जे आहे ते आतून कपडा जो आहे तो व्यवस्थित असा बाहेर काढायचा आहे. प्लास्टिक जास्त गोळा करायचं नाही आहे, कपडा बाहेर काढायचा आहे. प्लास्टिक आपोआप बाहेर येईल, जास्त गोळा होईल प्लास्टिक त्यामुळे आणि त्याला थोड्याशा घड्या पडतात प्लास्टिकला, त्यामुळे तर व्यवस्थित प्लास्टिक बाहेर काढायचं आहे. त्यानंतर व्यवस्थित जे कॉर्नर आहेत ते व्यवस्थित खाली असे दाबून घ्यायचे आहेत आणि छान असं तुमचं ऑर्गनायझर जे तयार होणार आहे. खूप सोप्या पद्धतीने आपण हे तयार केलेलं आहे, कोणीही बनवू शकतं, इतकी सोपी पद्धत आहे. तर वरचे जे कॉर्नर आहेत ते सुद्धा व्यवस्थित बाहेर काढून घ्यायचे. हे ऑर्गनायझर दिसायला खूप सुंदर दिसतं, बनवायला तेवढं सोपं आहे. तर 5 रुपयाची चेन तुम्हाला लागणार आहे, म्हणजे 5 रुपये मीटर मिळते. तर आपल्याला फक्त त्यामधून 23 इंचाची जी चेन आहे ती लागणार आहे आणि 12 रुपये डझन तुम्हाला इथे रनर मिळेल. तर आपल्याला इथे फक्त एक रनर वापरलेला आहे मी. तर खूप सुंदर असं खूप कमी खर्चात आपण घरात असे छान छान ऑर्गनायझर घरीच बनवू शकतो. खूप कमी खर्च आलेला आहे याला. तर असे हे जे पूर्ण ऑर्गनायझर आहे त्याच्यामध्ये कपडे ठेवायचे आहेत, तर कपडे मी यामध्ये ठेवलेले आहेत. बघू शकता किती सुंदर हे ऑर्गनायझर कपडे ठेवल्यानंतर दिसतं. एका साईडने मी कुर्तीज ठेवलेल्या आहेत आणि एका साईडने मी लेगिन्स ठेवलेले आहेत. तर हे फक्त तुम्ही लेगिन्स ठेवण्यासाठी सुद्धा वापरू शकतात. सुंदर असं ऑर्गनायझर आपलं तयार झालेलं आहे. याची लांबी आणि रुंदी तयार किती झालेली आहे तेही मी तुम्हाला इथे पुढे सांगणार आहे. तर खूप सुंदर असं ऑर्गनायझर मी 2 बनवलेले आहेत. तर मी आधीसुद्धा एक व्हिडिओ जो आहे तो शिफॉन ब्लाऊज पीसचा तयार केलेला आहे. याची पद्धत जी आहे ती थोडीशी वेगळी आहे, त्याचासुद्धा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, तो सुद्धा तुम्ही बघू शकता.
बघू शकता किती सुंदर मी साडीच्या ब्लाऊज पीसपासूनच मी हे तयार केलेलं आहे. बघू शकता किती सुंदर हे तयार झालेलं आहे. सगळ्या बाजूंना मी तुम्हाला दाखवते, कुठेही कमी जास्त झालेलं नाही आहे. साईडने सुद्धा व्यवस्थित दिसतंय. इथे सुद्धा तुम्ही कोणते कपडे कोणत्या नंबरवर ठेवले ते सुद्धा तुम्हाला इथे व्यवस्थित दिसेल. आणि इथे बॅक साईडने असं दिसतं.
दोन्ही बाजूने तुम्हाला दिसेल आणि छान असा आकार तयार झालेला आहे इथे. तर एका साईडने तुम्ही लेगिन्स ठेवू शकता, एका साईडने तुम्ही तुमचे टॉप्स ठेवू शकतात, कुर्तीज ठेवू शकतात आणि असं तुम्ही ऑर्गनायझर तुम्ही घरीच बनवू शकता. हे मी ब्लाऊज पीसनेच तयार केलेलं आहे. तुम्ही इथे गोणी वापरू नका, तरी त्याची कापडी शॉपिंग बॅग असते ती वापरा. म्हणजे तुमचं जेव्हा तुम्ही क्विल कराल कपडा जेव्हा तुम्ही शॉपिंग बॅगला जॉईन कराल तेव्हा तो व्यवस्थित जॉईंट होईल. जर तुम्ही गोणी घेतली तर ती थोडंसं म्हणजे फुगू शकतो कपडा, त्याच्यामुळे तुम्ही गोणी न वापरता तुम्ही शॉपिंग बॅगच वापरा आणि असं छान असं ऑर्गनायझर घरीच बनवा. हे असे ऑर्गनायझर बाजारात खूप महाग मिळतात आणि ते टिकतसुद्धा नाहीत आणि त्याची जी क्वालिटी असते ती खूप लो क्वालिटीची असतात. आणि याची लांबी आणि रुंदी मी तुम्हाला सांगते किती तयार झालेली आहे. तर याची जी रुंदी आहे ती 15 इंच तयार झालेली आहे आणि 11 इंच याची उंची तयार झालेली आहे. आणि साईडने जो भाग असतो आपला साईडचा जो भाग आहे तो आपला 7 इंच तयार झालेला आहे. बनवायला खूप सोपा आहे, इझी आहे. यामध्ये तुमचे भरपूर कपडे मावतील एवढं मोठं ऑर्गनायझर मी तयार केलेलं आहे. यामध्ये मी अजून एक टॉप ठेवू शकत होते. तर खूप छान असं ऑर्गनायझर, तुम्ही फक्त लेगिन्स ठेवण्यासाठी सुद्धा तुम्ही हे ऑर्गनायझर वापरू शकता किंवा मग लहान मुलांचे कपडे तुम्ही यामध्ये ठेवू शकता, डेली यूजचे कपडे तुम्ही यामध्ये ठेवून कॅरी करू शकता. बनवायला खूप सोपं आहे, इझी आहे. तुम्ही अशा वस्तू बनवून विकू सुद्धा शकता. तुम्हाला हे ऑर्गनायझर कसं वाटलं ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडला असेल व्हिडिओ तर एक लाईक नक्की करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय.